नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेऊयात की एप्रिल महिन्यामध्येच कांदा बाजार भाव का पडले. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या जर परिस्थिती पाहिली तर 1000 ते 1200 रुपये एवढा बाजारभाव कांद्याला सध्या मिळतोय. शेतकऱ्यांचं कांदा उत्पादन खर्चही निघत नाही आहे. सरकारने कांदा निर्यात शुल्क हटवले, बांगलादेश बॉर्डर सुरू झाली, पण एकही गाडी निर्यात नाही. मित्रांनो, निर्यात शुल्क असताना निर्यात व्हायची, पण निर्यात शुल्क हटवलं असताना कांदा निर्यात का होत नाही आहे याविषयी माहिती घेणार आहोत. आणि एप्रिल महिन्यामध्ये दर त्या वर्षी मागील 10 वर्षापासून जर अभ्यास केला तर मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्येच कांदा बाजारभाव का पडतात. आणि मित्रांनो, आता एप्रिल निम्म्या मध्यवर्ती आलेला आहे, तर कांदा बाजारभाव कधी सुधारणार याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो शेवटच्या वेळेस सांगणार आहे की कांदा बाजारभाव कधी सुधारणार आणि निर्यात कधी वाढणार याविषयी थोडी माहिती अपडेट आज घेतलेला आहे. आणि मित्रांनो, नाफेड किती रुपयांनी खरेदी करणार आणि कधीपासून खरेदी करणार आणि किती रुपयांनी तेजी येणार याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तर मित्रांनो, भारत सरकारने 1 एप्रिलपासून कांदा निर्यात हटवलं, जे निर्यात शुल्क 20% होतं ते 0 केलं. पण मित्रांनो, तेव्हापासून आजपर्यंत 13 एप्रिलपर्यंत एकही गाडी कांदा निर्यात झाली नाही. कारण मित्रांनो, सरकारलाही माहिती होतं की आपण जर कांदा निर्यात शुल्क जर नाही हटवलं तर कांद्याचे बाजारभाव पडल्यानंतर शेतकरी आपल्याला दोष देणार आणि लोकसभेमध्ये आपल्याला मागील काय त्रास झाला तो आणखीन पुढे होऊ शकतो. यामुळे त्यांनी पुढचं गणित ओळखून 22 मार्च रोजी त्यांनी निर्णय घेतला की 1 एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हटवण्याचा. पण मित्रांनो, निर्यात शुल्क हटवल्याचा शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही. कारण मित्रांनो, अफगाणिस्तान, इजिप्त यासारख्या देशांचा कांदा सध्या सुरू आहे. बांगलादेशचाही कांदा सध्या फुल असा उत्पादन जास्त निघाल्यामुळे आपला कांदा जो आहे त्यांनी आयात केला नाही आणि पूर्ण आपली निर्यात जी होती ती बंद झाली. पण मित्रांनो, सध्या घोषडंगा बॉर्डर आणि मेहंदीपूर बॉर्डर येथे जे निर्यातदार आहेत यांच्या माध्यमातून सरकारकडे सध्या मागणी आहे की कांदा निर्यात करण्यासाठी अनुदान द्या आम्हाला, कारण जे अमेरिकेने जे टॅक्स वाढवला आहे, जे दुसऱ्या देशाने टॅक्स वाढवला आहे, त्यामुळे आम्हाला परवडत नाही निर्यात करण्यासाठी आणि जो बाजारभाव जो आहे तो कमी आहे, त्यामुळे परवडत नाही आहे, आम्हाला निर्यात करण्यासाठी परवडत नाही आहे.
त्यामुळे
त्यासाठी निर्यात मित्रांनो पूर्ण अशी बंद झालेली आहे. कुठल्याही देशाकडे आपल्या देशाची मागणी नाही, त्यामुळे एकही गाडी निर्यात झाली नाही. मित्रांनो, 22 मार्चच नाही तर 15 मार्च रोजी फक्त 21 गाडी निर्यात झाली होती, पण त्याच्यानंतर एकही गाडी आज महिना होत आला, एकही गाडी निर्यात नाही. मित्रांनो, आपल्या देशामध्ये जर पाहिले तर उत्पादन जास्त आहे. निर्यात जर सुरू राहिली, जर काही कांदा जर निर्यात झाला तर आपल्याला बाजारभाव चांगला मिळतो. पण मित्रांनो, सध्या निर्यात नाही. देशभरामध्ये जर पाहिले तर पुरवठा जास्त आहे, आवक जास्त आहे. मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर दररोज आवक मर्यादेपेक्षा जास्त आहे, त्यामुळे दिवसेंदिवस 2 रुपये 3 रुपयाने घसरण झाली. पण काल आणि परवा जर पाहिले तर बाजारभावामध्ये स्थिरता होती. पण मित्रांनो, जसे बाजारभाव उगवले गेले, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या दिवसामध्ये बाजारामध्ये दररोज 100-200 रुपयाने घसरण झाली. 1000-1200 रुपयावरती मार्केट आलं. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघाला नाही, मजूर खर्चही निघाला नाही. आणि मित्रांनो, जो लागवडीचा आणि जो खत खुरपणीचा खर्च आहे तो तर निघालाच नाही, पण जो काढणीचा खर्च आहे तोही निघाला नाही. शेतकरी सध्या हवालदिल आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मागील 10 वर्षापासून एप्रिल महिन्यामध्येच कांदा बाजारभाव का पडतात? मित्रांनो, बाजारभाव पडणार होते हे सरकारला सुद्धा माहिती होतं, त्यामुळे त्यांनी 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला. कारण त्यांनाही अभ्यास आहे की एप्रिल महिन्यामध्येच कांदा बाजारभाव पडतो, आपल्यावर शब्द येऊ शकतो. त्यामुळे निर्यात शुल्कसुद्धा हटवले, पण बाजारभाव पडायचे थांबले नाहीत, बाजारभाव पडले. पण मित्रांनो, मागील 10 वर्षाचा जर अभ्यास केला तर एप्रिल महिन्यामध्ये कायम असे बाजारभाव कमी झाले आहेत. तर मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्येच बाजारभाव पडण्याचे मुख्य कारण म्हणजे मित्रांनो, जो बांगलादेशचा कांदा आहे तोही सुरुवात होतो आणि जो इजिप्तचा कांदा आहे तोही सुरुवात होतो आणि बांगलादेश देशाचा जो कांदा आहे तोही सुरुवात होतो. पण मित्रांनो, याच्यामध्ये 3 देशाचे वेगवेगळे कांद्याचे प्रकार आहेत. ते म्हणजे जो बांगलादेशचा कांदा आहे तो कांदा टिकत नाही, जो जसा आपला लाल कांदा आहे टिकत नाही, तसा त्यांचा बांगलादेशचा कांदा जो आहे तो टिकत नाही. पण मित्रांनो, इजिप्तचा जो कांदा आहे तो टिकवून क्षमतेच्या लायक असतो, त्यामुळे ते स्टोरेज करतात. आणि जो अफगाणिस्तानचा जो कांदा आहे तो मित्रांनो तोही कांदा टिकत नाही, त्यामुळे तेही कांदा जसा आपला सिंगलपत्ती लाल कांदा असतो त्याप्रमाणे ते सर्व कांदा विकण्याच्या तयारीत असतात. कारण एप्रिल महिन्यानंतर तिकडे पाऊस वाढतो आणि जो उन्हाळा जो आहे उष्णतेचे प्रमाण वाढतं, त्यामुळे अफगाणिस्तान कांदा ठेवत नाही आहे. पण मित्रांनो, बांगलादेशचा जो कांदा आहे तोही सर्व विकून टाकतं, कारण त्यांचा कांदा टिकवून क्षमते लायक नसतं आणि आपला जो कांदा आहे ते आयात करत नाहीत. आणि अफगाणिस्तान हे आपला मित्रांनो कांदा आयात करतं, तो म्हणजे जूनमध्ये आयात करतं अफगाणिस्तानसुद्धा. आणि इजिप्तचा जो कांदा आहे तो स्टोरेज जातो. त्यामुळे ह्या दोन देशांचा कांदा जो असतो तो विक्रीसाठी फास्ट असतो आणि विकून टाकतात, कारण त्यांचा कांदा टिकवण्याच्या क्षमतेत नसतो. त्यामुळे मित्रांनो मागील 10 वर्ष जर पाहिले तर एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव कायम पडलेले आहेत. त्याचा अभ्यास करून पहा तुम्ही पण. पण मित्रांनो आणखीन एक मुख्य कारण आहे, जो आयातदार निर्यातदार व्यापारी आहेत हे सुद्धा जसा आपला मार्च एंड 31 मार्च जसा असतो व तसा त्यांचाही व्यवहार जे असतात मित्रांनो, शेवटचा दिवस वर्षाचा म्हणून 31 मार्चपर्यंत सर्व व्यवहार जे आहे ते क्लिअर करतात आणि सर्व जे बाहेरचे व्यवहार असतात थांबवतात आणि पुन्हा नवीन व्यवहार करण्यासाठी पुन्हा क्लिअरिंगसाठी एप्रिल महिन्याच्या नंतर ते सुरुवात करतात. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये सर्व देशाचे जे व्यापारी आहेत कांदा आयात करत नाहीत, स्टॉप करतात. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये कांदा बाजारभावामध्ये घसरण होते. तर मित्रांनो त्यांना जो कांदा जर पाहिजे असेल तर तो फेब्रुवारी मार्चमध्येच घेतात, पुन्हा आयात झालेली नाही, म्हणजे निर्यात झालेली नाही मित्रांनो आपल्या देशामध्ये मधून, आणि त्यांची आयात जी आहे ती एप्रिलमध्ये कधीही झालेली नाही. हे मित्रांनो गणित मागील 10 वर्षापासूनच आपण काढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यास पूर्ण करून असं माहिती देतोय. आणि मित्रांनो आता दिलासादायक माहिती म्हणजे सरकारकडून NCCF आणि नाफेड यांना आदेश मिळाले आहेत की कांदा खरेदी करण्यासाठी पुढील आठवड्यापासून सुरुवात होणार आहे. कारण मित्रांनो दिवसेंदिवस बाजारभावामध्ये घसरण आहे. मित्रांनो NCCF आणि नाफेड यांना आदेश मिळाला आहे तो म्हणजे 1,500 रुपये 1,500 रुपयाच्या पुढून कांदा खरेदीसाठी सुरुवात होणार आहे अशी दिलासादायक माहिती मिळाली आहे. आणि मित्रांनो त्यांची खरेदी जी आहे ते 350 मेट्रिक टन एवढी आहे. मित्रांनो ही जर खरेदी सुरुवात झाली तर मित्रांनो जे आपले भारतातले व्यापारी आहेत, महाराष्ट्रातले बेंगलोर असतील, चेन्नई असेल, महाराष्ट्रातील नाशिक, नगर, सोलापूर, पुणे येथील जे व्यापारी आहेत ते 1-2 रुपयाने वाढ करून घेतात. कारण मित्रांनो जे नाफेड जे कांदा खरेदी करतं ते लो क्वालिटीचं खरेदी करतं, कारण त्याला स्टोरेज करायचं असतं. मागील वर्षामध्ये जर पाहिलं तर नाफेडने घोटाळा केला नासके कांदे खरेदी करून, पण ह्यावेळेस ते जरा चांगले कांदे खरेदी करण्याची शक्यता आहे, कारण आता ते स्वतः बाजारामध्ये उतरून कांदा खरेदी करणार आहेत आणि त्यांच्यावर ते केंद्र सरकारची करडी नजर असणार आहे. एक समिती गठीत करण्यात आली आहे, त्यामुळे नाफेड आता असे गपळ्या करणार नाही अशी आपल्या अपेक्षा आहे. पण मित्रांनो, बाजारभाव जर पाहिले तर 1500 रुपयेच्या वरती त्यांची खरेदी करण्याची एक अधिसूचना निघालेली आहे अशी माहिती मिळते. पण मित्रांनो, त्यांची तारीख जी आहे ते पुढील आठवड्यामध्ये फिक्स होण्याची चान्स आहे अशी माहिती आपल्याला नाफेड यांच्या अधिकारी जे आहेत यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये जर आपला कांदा काढणीस तयार असेल तर काढा, अवश्य काढा. पण मित्रांनो, जर आपला कांदा टिकवण क्षमता नसेल तर विकून टाका अशी विनंती करतो. पण मित्रांनो, जर तुमचा कांदा जर जास्त दिवस टिकत असेल, जर तुमच्याकडे व्यवस्था असेल स्टोरेज करण्याची, कोणाची कांदा चाळ असेल, स्वतःची नसेल दुसऱ्याची असेल, भाड्याने घ्या. पण मित्रांनो, स्टोरेज करा, कारण पुढील काळामध्ये कांदाची तेजी येण्याची जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो, कांद्याची लागवड जास्त असली तरी उत्पादनामध्ये घट आहे आणि जी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जी कांदा लागवड झाली तर त्याची मित्रांनो अवस्था बेकार आहे. कारण फेब्रुवारीच्या निम्यापासून 40च्या वरी टेम्परेचर आहे, म्हणजे मार्चमध्येही 40च्या वरती टेम्परेचर होतं. त्यामुळे कांद्याची पातीची अवस्था जी आहे ती कमकुवत आहे. एवढी मनाशी पात वाढलेली नाही, अवस्था बिकट आहे. आणि आता सध्या विहिरीसंचे बोरचे पाणी जे आहे ते कमी झाले आहेत. त्यामुळे जे लागवड केलेल्या कांद्याची अवस्था आहे ती बिकट परिस्थिती आहे. त्यामुळे कांद्याच्या उत्पादनामध्ये घट आहे. वारंवार विनंती करतो मित्रांनो आणखीन की उत्पादनामध्ये घट आहे. कोणी काही सांगत असेल उत्पादन वाढणार, लागवड जास्त आहे, पण या अफवावर असल्या विश्वास ठेवू नका. मित्रांनो, आणखीन वेळेस सांगतो, आपला कांदा जर टिकवण क्षमतेत असेल तर स्टोरेज करा, टिकवण क्षमता नसेल तर विकून टाका. तर मित्रांनो, या अपडेटसाठी आपण हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवला. मित्रांनो, याच्यामध्ये जर काही प्रश्न राहिले असतील तर पुन्हा आपण नक्की भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.